आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आता शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड होणार असल्याची चर्चा आहे. ऐन महापालिका आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच पवारांच्या पक्षाने संघटनेत भाकरी फिरवल्याची चर्चा आहे. आता हे असं का तेही सविस्तर सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिन मेळाव्यातच जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा अशी मागणी पवारांकडे केली होती. त्यावेळी नेमकं काय घडलं होतं ते आधी पहा, मग पुढे सविस्तर बोलूयात.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन.
आपण हा व्हिडिओ आता पाहिला तर आपल्याला संदर्भ कळेल की जयंत पाटलांनी विधानसभेनंतरच प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याची तयारी ठेवली होती, पण पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यात त्यांनी ही तयारी बोलूनही दाखवली आणि पदाधिकाऱ्यांसह पक्ष नेतृत्वासमोर सुद्धा मांडली. अखेर जयंत पाटलांनी दिलेला प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा आता मंजूर करण्यात आलाय. तरी महत्त्वाची बाब म्हणजे आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता जयंत पाटीलच प्रदेशाध्यक्ष राहतील असं सांगितलं जात होतं. मात्र अचानक त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आता शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळे समजून घेऊयात की शशिकांत शिंदे नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे. शशिकांत शिंदे हे पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातून येतात. मूळचे जावळी तालुक्यातील हुमगावचे रहिवासी आहेत. ते एकसष्ट वर्षांचे आहेत, वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत. त्यांना माथाडी कामगारांचा नेता म्हणून ओळखलं जातं, कारण माथाडी कामगारांच्या प्रश्नासाठी अहोरात्र तळमळीनं त्यांचं कार्य सुरू असतं. माथाडी कामगारांसाठी गृह प्रकल्पाची महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी नवी मुंबईतल्या घणसोली, मुंबईतल्या वडाळा आणि नवी मुंबईतल्या कोपरखैरणे या ठिकाणी राबवली. नोकरी मेळावे घेऊन बेरोजगारांना नवनवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा शशिकांत शिंदेंनी केलंय. धाडसी स्वभाव आणि धाडसी नेतृत्वामुळेच ते कमी वयातच समाजकारण आणि राजकारणात आले. शशिकांत शिंदे हे एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा जावळी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढले आणि बारा हजार मतांच्या फरकानं निवडून आले. शिंदे यांनी महाराष्ट्राच्या कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळाचे जलसंपदा मंत्री म्हणून सुद्धा काम केलंय. दोन हजार एक साली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून निवडून आले. दोन हजार दोन साली महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम पाटबंधारे कामगार संघाचे अध्यक्षपदी नियुक्त झाले.
दोन हजार चार साली पुन्हा चव्वेचाळीस हजार मतांनी जावळीतूनच आमदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्षही झाले. दोन हजार नऊ साली कोरेगाव मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा साली पंच्याण्णव हजार दोनशे तेरा मतं मिळवून कोरेगाव मतदारसंघातून पुन्हा विधानसभा जिंकली. दोन हजार एकोणीस साली हॅट्रिक हुकली, कारण शिंदेंच्या शिवसेनेच्या महेश शिंदेंनी सहा हजार दोनशे नव्याण्णव मतांनी पराभूत केलं आणि दोन हजार चोवीसला सुद्धा तीच पुनरावृत्ती झाली. विधानसभेला शशिकांत शिंदेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधी ते पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरले आणि उदयन राजेंविरुद्ध लढले. आणि याच लोकसभा निवडणुकीत घडलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे साताऱ्याची जी पवारांची वादळी सभा गाजली, पावसात जी पवारांनी सभा घेतली होती ती सुद्धा या शशिकांत शिंदेंनीच आयोजित केल्याचं सांगितलं जातं. तरी शशिकांत शिंदेंच्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी एका वाहिनीला प्रतिक्रिया देताना म्हटलंय, प्रदेशाध्यक्ष पदाबाबत अजून नाव निश्चित नाही. पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील आणि पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल. पंधरा तारखेला पक्षाची बैठक आहे. काही नावं चर्चेत आहेत, माझंही नाव चर्चेत आहे. ज्या वेळेला निर्णय होईल, निवड होईल, त्यावेळी निश्चितपणानं काम करू, असं शशिकांत शिंदेंनी म्हटलंय. तरी शशिकांत शिंदेंविषयी आणखी एक सांगितलं जातं की ते जितके पवारांच्या, जयंत पाटलांच्या जवळचे आहेत तितकेच ते अजितदादांच्याही जवळचे आहेत. पक्षफुटीनंतर शशिकांत शिंदेंनी पवारांची साथ सोडली नाही, पण त्यांच्या आणि अजितदादांच्या नात्यातही दुरावा आलेला नाही. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झाल्यानंतर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर शरद पवारांच्या पक्षातून अजितदादांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन त्यांचं अभिनंदन करणारा पहिला नेता कुणी असेल तर ते हेच शशिकांत शिंदे होते आणि त्यांच्या पाठोपाठ रोहित पाटलांनी अजितदादांचं अभिनंदन केलं होतं. त्यामुळे शशिकांत शिंदे आणि अजितदादा जरी दोन वेगळ्या पक्षात असले तरी त्यांच्यातलं नातं आजही कायम असल्याचं पाहायला मिळालं होतं. मधल्या काळात शशिकांत शिंदेंनी मुंबईत जाऊन अजितदादांची भेट घेतली होती. त्यानंतर जयंत पाटलांप्रमाणे शशिकांत शिंदे सुद्धा अजितदादांच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली होती, पण त्या चर्चा अफवाच असल्याचं आतापर्यंत दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीत पवारांची गाजलेली साताऱ्यातली पावसातली सभाही शशिकांत शिंदेंनीच आयोजित केली होती आणि इथे त्यांचा घात त्यांच्याच नावे उभ्या राहिलेल्या अपक्ष उमेदवारानं केला होता. तरी आता पंधरा जुलैला पक्षाच्या बैठकीत कुणाच्या नावावर अधिकृतरित्या शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.